नक्कीच आता हे संपूर्ण पुणेकरांचं जनजीवन जे विस्कळीत झालं होतं ते कधी पूर्वपदावर येईल, कशी मदत होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पुढच्या बातमीकडे आपण वळतोय तर खडकवासला धरणातून बुधवारी रात्री 35,000 क्युसेक्स नाही तर साधारण 55,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं होतं आणि म्हणूनच पुण्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली असं म्हणत केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांनीच प्रशासनाला फैलावर धरलंय. प्रशासनाकडून फक्त 35,000 क्युसेक्स पाणी सोडल्याचा दावा केला जात होता, मात्र या दाव्याची हवाच murlidhar mohol यांनी काढून टाकली आहे. murlidhar mohol यांनी रात्रीच्या वेळेस पूरपरिस्थितीची पाहणी केली, त्यानंतर ते बोलत होते. दरम्यान शहरात झालेल्या नुकसानीला आणि पाणी तुंबण्याला प्रशासनच जबाबदार असल्याचं आता समोर येत आहे. तर या संदर्भात मोहोळ आज प्रशासनाची आढावा बैठक देखील घेणार असल्याचं कळतंय.
काल पूर्ण दिवस या सगळ्या धरण क्षेत्रामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि काल रात्रीतून टप्प्याटप्प्यानं 25,000, 40,000 आणि पहाटे 6 वाजता तर 55,000 क्युसेक पाणी या पुण्याच्या या सगळ्या नदीमध्ये आपल्या सोडण्यात आलं आणि स्वाभाविकपणे मोठा पुराचा फटका पुणेकरांना या पाण्याच्या प्रभावामुळे किंवा पाण्याने जे काही सगळ्या बाजूला पाणी घुसलं नदीच्या आजूबाजूला, त्या परिसरातली मोठी हानी झाली आहे, जनजीवन विस्कळीत झालंय. आमची सगळी टीम, आमचे सगळे नेते आताही माझ्यासोबत या आता आपण संगमवाडीच्या इथं आहोत. आमचे आमदार सिद्धाजी शिरोळे या ठिकाणी आहेत, इथले आमचे कार्यकर्ते आहेत जे सकाळपासून पहाटेपासून इथं काम करतायत. सिंहगड रोड भागात आमच्या तिकडे माधुरीताई मिसाळ असतील, तिथले आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, चंद्रकांत, ही सगळी मंडळी लक्ष ठेवून आहेत, फील्डवरती काम करतायत. पण मला असं वाटतं की या सगळ्या याच्यामध्ये मी सकाळी सुद्धा सांगितलं, आत्ताही सांगितलं, मी सुद्धा अधिवेशन सुरू असताना ही परिस्थिती पाहिली तर अधिवेशन सोडून आलो, कारण शेवटी या शहराचा मी प्रतिनिधी आहे.
तर पुणे शहरासह जिल्ह्यात आणि घाटमाथ्यावर झालेल्या अतिमुसळधार पावसानं साधारण 7 बळी घेतलेत, तर एक जण जखमी झालाय तर 2 जण दरडी खाली सापडल्यामुळे अद्याप बेपत्ता आहेत. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये पुणे शहरामध्ये तिघे विजेचा धक्का बसल्यानं तर दोघं जण बुडून त्यांचा मृत्यू झालाय. तर मुळशी तालुक्यातील आदरवाडी इथं डोंगराचा कडा कोसळल्यामुळे त्याखाली सापडून एकाचा दुर्दैवानं मृत्यू झालाय, तर एक जण जखमी आहे. इंद्रायणी नदीमध्ये बुडून एक जण मृत्युमुखी पडले, तर लवासा सिटी इथं 2 बंगल्यावरती दरड कोसळली आणि 2 जण त्याखाली सापडले असून त्यांचा शोध घेण्याचं काम आता सुरू आहे. काल पुण्यामध्ये पावसाचा कहर पाहायला मिळाला आणि मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साठलं होतं आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवरती, पावसाच्या पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय. वेगवेगळ्या घटनांमध्ये ही 7 जण मृत्युमुखी पडली आहेत.
तर अतिवृष्टीमुळे Pune, पिंपरी चिंचवड आणि उर्वरित ग्रामीण भागातील मिळून 127 कुटुंबातील 2192 नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलंय. दरडींचा धोका लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाकडून 3 राज्यमार्ग तर 5 जिल्हा मार्ग असे एकूण 8 मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आले. बाधित भागांचा तातडीनं पंचनामा करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी दिलाय. Pune शहरासह जिल्ह्यातील नुकसानीच्या प्राथमिक माहितीचा अहवाल जिल्हाधिकारी दिवसे यांनी राज्य शासनाकडे पाठवलेला आहे.
पाण्याच्या प्रवाहामध्ये आपण पाहतोय हे प्रवाही.
तर पिंपरी चिंचवड शहरालाही पावसानं चांगलंच झोडपून काढलंय आणि या पावसामुळे पिंपरी चिंचवडच्या अनेक भागांना फटका बसलाय. पिंपरीतल्या अनेक भागांमध्ये पाणी शिरलं होतं, त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील जनजीवन हे पूर्णतः विस्कळीत झालं होतं. शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचलंय, घरांमध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान बचाव पथकाकडून युद्ध पातळीवरती रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात पुरामध्ये जी अडकलेली लोक आहेत त्यांना बाहेर काढण्यात आलं. तर दुसरीकडे पिंपरी चिंचवड शहरातील 3000हून अधिक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलंय. स्थलांतरित केलेल्या नागरिकांची निवारा केंद्रामध्ये तात्पुरती व्यवस्था देखील करण्यात आली आहे. तर आता पुण्यामधला पाण्याचा प्रश्न हा संपूर्ण पावसाच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा सुटल्याचं दिसतंय, कारण एकाच दिवसामध्ये चारही धरण ही 3.5 TMC पाणी इतकं या धरणामध्ये जमा झालंय. पुढील 3 महिने पाणी पुरवठा होईल किंवा पाणी पुरेल इतका पाणीसाठा एकाच दिवसामध्ये जमा झालाय. खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर हे धरण या धरणामध्ये धरण भागामध्ये पर्जन्यवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली आहे. तर खडकवासला धरणातून यंदा 5 वर्षातील सर्वाधिक विसर्ग केला गेलाय, त्यामुळे पुणेकरांचा पाणी प्रश्न जो आहे तो काहीसा दूर झालाय. तर एकीकडे पुण्यामधलं जनजीवन या पावसामुळे विस्कळीत झालं होतं, तर दुसरीकडे पुणेकरांचा पाणी प्रश्न पुढच्या 3 महिन्यासाठी का होईना पण आता सुटलेला आहे, कारण विविध धरण परिसरामध्ये, धरण क्षेत्रामध्ये पर्जन्यवृष्टी जी आहे ती मोठ्या प्रमाणात झाली आहे. चारही धरणं ही 3.5 TMC इतकी भरलेली आहेत, इतकं पाणी जमा झालेलं आहे, त्यामुळे 3 महिन्याचा पाणीसाठा हा एकाच दिवसामध्ये जमा झाला आहे. खडकवासला धरणामध्ये 5 वर्षातला सर्वात जास्त हा काल विसर्ग केला गेला आहे. त्यामुळे एकंदरीत पुणेकरांचा जो पाणी प्रश्न होता, पाण्याची चिंता जी त्यांना सतावत होती ती काहीशी आता दूर झाली आहे. पुण्यामध्ये काल मुसळधार पावसानं हजेरी लावली, जनजीवन विस्कळीत झालं, ही एक परिस्थिती आहे. तर परिस्थितीचं दुसरं चित्र जर आपण पाहिलं तर धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे धरणं भरलेली आहेत आणि त्यामुळे पुणेकरांचा 3 महिन्याचा जो पाणी प्रश्न आहे तो सुटलेला आहे.
तर यानंतर पुण्यातून एक ब्रेकिंग अपडेट येते, ती म्हणजे खासदार सुप्रिया सुळे आज पुण्यातील पुराचा आढावा घेणार आहेत. सिंहगड रोड, शिवणे, उत्तमनगर भागामध्ये पुराचा फटका बसला त्या ठिकाणी ते जाणार आहेत, भेटी देणार आहेत आणि संपूर्ण आढावा घेणार आहेत. काल सुळे यांनी पुण्यातील मुठा नदीत पाणी सोडण्यात आल्यानंतर झालेल्या स्थितीवरती संसदेत देखील आवाज उठवला होता. आज दुपारी सुप्रिया सुळे सर्व ठिकाणांची पाहणी करणार असल्याचं कळतंय. पुण्यानंतर आपण जातोय कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये मात्र पूरस्थिती जी आहे ती कायम आहे. राधानगरी धरणाचे 6 दरवाजे उघडल्यामुळे कोल्हापूरकरांची आता चिंता वाढली आहे. कोल्हापुरातील अनेक रस्ते अद्यापही पाण्याखाली आहेत. गगनबावडा रत्नागिरी महामार्ग जो आहे तो वाहतूक त्या मार्गावरची अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे. तर आज आणि उद्या शाळांना आणि महाविद्यालयांना देखील सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. तर कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, धरण क्षेत्रामध्ये पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे पुराची जी चिंता आहे ती कोल्हापूरकरांची वाढलेली आहे. पूर परिस्थिती कोल्हापूरमध्ये कायम आहे. याच पार्श्वभूमीवरती खबरदारीचा इशारा म्हणून शाळा आणि महाविद्यालयांना आज आणि उद्या सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. राधानगरी धरणाचे 6 दरवाजे उघडल्याचं कळतंय आणि त्यामुळे कोल्हापुरातील अनेक रस्ते जे आहेत ते पाण्याखाली गेले आहेत. आज आणि उद्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. खबरदारीचा इशारा म्हणून प्रशासन अनेक नियमावली आखतंय, खबरदारी घेतंय, नियोजन करतंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन जे आहे ते स्थानिक प्रशासन करतंय. आपण ही कोल्हापुरातली दृश्य पाहतोय. राधानगरी धरणाचे 6 दरवाजे उघडलेले आहेत, पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होतोय. तर याबाबत आपण अधिक अपडेट जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, कोल्हापुरामध्ये पावसाची काय खबर बात?
कोल्हापूरमध्ये पावसाची उघडझाप अद्यापही कायम आहे आणि कोल्हापूरचा महापुराचा विळखा आहे तो दिवसेंदिवस घट्ट होताना पाहायला मिळतोय. कारण राधानगरी धरणाचा 6वा दरवाजा सुद्धा आज पहाटे 5 वाजता उघडलेला आहे आणि धरणातून जवळपास 10,000 क्युसेक इतका विसर्ग सध्या नदीपात्रामध्ये सुरू आहे. त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणीपातळीमध्ये सध्या झपाट्याने वाढ होत असल्याचं दृश्य आहे. त्यामुळे शहराच्या सकल भागामध्ये आज पाणी जाण्याची शक्यता आहे. याशिवाय आज ऑरेंज अलर्ट दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात शहर आणि जिल्ह्यामध्ये पाऊस आहे तो होताना दिसून येते. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासन सज्ज असल्याचं पाहायला मिळते. याशिवाय आज शाळा आणि महाविद्यालयांना आज आणि उद्या असे 2 दिवस आहेत ते जिल्हा प्रशासनानं सुट्टी दिलेली आहेत.
जी
अनेक रस्ते आहेत ते आता पावसामुळे बंद व्हायला सुरुवात झालेली आहे. पन्हाळा रोड आहे तो कालच बंद झाला. त्यानंतर बालिंगा आणि गगनबावडा हा जो रोड आहे तो काल रात्री आहे ते प्रशासनानं बंद केलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर अनेक मार्गावरती सध्या आता पाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि कोल्हापूरचा महापुराचा विळखा जो आहे तो आणखीन आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे.
जी अपडेट घेत राहणार आहोत ज्ञानेश्वर. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.